नमस्ते मित्रांनो, मी सर्पमित्र Raghav चव्हाण. आज आपल्याला अक्षय वजन काटा येथून कॉल आलेला आहे, रूममध्ये साप गेला आहे म्हणून. तर ह्या रूममध्ये साप गेलेला आहे. तर बघू आपण साप कोणता आहे आणि त्याला रेस्क्यू करूया. चला तर. बघू शकता किती जास्त प्रमाणात ड्रम आहे.
वो ड्रम निकाल लीजिए.
तर मित्रांनो, इथे इंडियन स्पेक्ट्रल कोबरा म्हणजेच भारतीय नाग आणि त्याला राजा राजाही म्हटलं जातं. न्यूरोटॉक्सिक वेनम असलेला हा नाग आहे आणि ह्या सापाचं वैशिष्ट्य म्हणजे हा माणसाला बघितल्या बघितल्या फणा काढतो. तर बघू आपण कसा कसा टाकायचा.
मोठा आहे. मोठा आहे. इंडियन कोबरा म्हणलं की पुष्कळ हवे.
कंपनीमध्ये साप निघण्याचं मेन रिझन म्हणजेच उंदराचं प्रमाण. उंदराचं प्रमाण तर वाढलं तर हे शिकारीसाठी येतात आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि हे साप हे असा प्राणी आहे की ज्याला बॉडी टेम्परेचर मेंटेन करता येत नाही. बघा त्याची हालचाल बघा तुम्ही कशी आहे. आता बघा तुम्ही ये पुढे. एखाद्या माणसाला बघितल्यानंतर कशा पद्धतीने तो फणा काढतो आणि रिवर्सही मारताना तुम्ही बघू शकता. फुंकार बघा सापाची फक्त. फुंकारायचा अर्थ असा होतो की माझ्यापासून दूर राहा, मी तुमच्यासाठी चांगला नाही. आणि साप कसे पूर्ण त्यांचं लक्ष हालचालीवर असतं. किती भिला बघा तुम्ही. आणि त्याच्या स्किनवर तुम्ही बघू शकता त्यांना उपाशी आहे आणि शिकार करण्यासाठी आलेला आहे. ते कंपनीमधल्या लोकांनी बघितले म्हणून आपल्याला भेटले आहे. तिकडे दाखव बघा, तिकडे दाखव, इकडे मोबाईल.
सापांचे आयुष्य आहे तीस वर्षापर्यंत आहे. त्या सापाला तो मारलं नाही तर तीस वर्ष, नाहीतर काहीच नाही. आता बघा, फक्त मी त्या सापाला, हे बघा, माझा पाय फक्त हलवतोय, तर कसा हलतोय बघा. हा सरपटणारा जीव आपल्या घरामध्ये आला तर आपण त्याला मारतो, पण हा बघायला गेलं तर सगळ्यात दृष्टीनं आपल्याला फायदेशीर आहे. किती उपाशी बघू शकता तुम्ही. सापांच्या फण्यावर बॅक साईडला वेगवेगळे बर्थ मार्क भेटले जातात. आणि आपल्या महाराष्ट्र म्हणजे आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये डायस्लेटेड कोबरा भेटतो. इंडियन स्पेक्टल कोबरामध्ये डायस्लेटेड कोबरा.
दवा लेना दवा मार दवा
सापाची साईज ही चांगली आहे. तीन साडेतीन फुटाचा हा नाग आहे आणि अतिशय सुंदर. बारा नंबर गायर गायरन असल्यानं जास्त प्रमाणात निघत राहतात साप. तुम्ही बघू शकता या सापाच्या बॅक साईडला ही दिसतो मला इथं खून. काही सापांमध्ये डार्क मध्ये येते ब्लॅक, काही मध्ये व्हाईट येते आणि काही काही त्या सापांमध्ये भेटते नाही. त्याचा अर्थ तो नाग नाही असं समजू नका मित्रांनो. नाग जो साप आहे तो डायरेक्ट फणा काढत राहतो. आणि ह्याच्यासारखाच दिसणारा दुसरा साप म्हणजे धूळ नागिन म्हटलं जाते, ते बिनविषारी आहे. मोस्टली धूळ नागिन ही जो साप आहे त्याला नाग म्हणूनच मारलं जा मारलं जातं. श्रावण महिन्याचं हे साप कंपनीमध्ये निघाला. अतिशय सुंदर आणि तेवढंच ही आक्रमक आहे हा.
लोकांची मान्यता आहे, लहान जो पिल्लू असतं नागाचं ते विषारी नसतं आणि जे मोठे झाल्यानंतर त्याच्यामध्ये विष तयार होते. तसं नाही मित्रांनो, बारक्या अंड्यातून निघाल्यापासून एखाद्या माणसाचा जीव आरामात येऊ शकतो साप. आता हा जो नाग आहे कमीत कमी आठ ते दहा माणूस माणसं जे मनुष्य आहेत अथवा एक वयस्कर हत्ती आरामात त्याच्या एका बाईट फोर्समध्ये मारून टाकू शकतो. किती सुंदर सुंदर. एकोणीसशे बहात्तर कलम जो आहे भारतीय संविधानामध्ये एकोणीसशे बहात्तर जो कलम आहे त्याच्या अंतर्गत सर्पमित्रांना सर्पमित्र जे आहेत ते त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं नाही, पण त्या कायद्यामध्ये असं दिलेलं आहे अ आणि ब क त्याच्यामध्ये असं दिले, साप पकडणे, सापाला मारणे, सापाला डापून म्हणजे वन्यजीवाला डांबून ठेवणे ही कायदेशीर गुन्हा आहे. काही जण जे लाग गारुडी लोक आहेत त्यांच्या पोटा पाण्यासाठी हे चुकीचे काम करतात, हे चुकीचं आहे मित्रांनो. एवढ्या सुंदर जीवाला काही काही जण आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी तोंडाला क्विक क्विक लाव नाहीतर शिवून टाक असं चुकीचे काम करतात आणि त्याला आपण काही ठिकाणी काही राज्यामध्ये त्यांना सपोर्ट केलं जातं. हे चुकीचं आहे. एका दृष्टीने बघायला गेलं तर हे चुकीचं आहे मित्रांनो. चला मित्रांनो, ह्याला न त्रास आता खूप त्रास न देता ह्याला पॅक करून नेचरमध्ये घेऊन जाऊया आणि त्याला नेचरमध्ये सोडून देऊया. कुठेही साप नाही दिसला तर त्याला मारायला जाऊ नका, जवळच्या सर्पमित्राला नाहीतर वन विभाग वन विभागाशी कॉन्टॅक्ट करा. वन वन विभागाचा नंबर आहे एकोणीस चोवीस.
बघा बघ काय झालं त्याला द्या.
खरडा काय
कोणता होळी
नहीं, अरे फुल निकाल बंद क्यों कर दिया?
त्याला काय झालं बघ बरं, त्याला काय झालं बघ बरं.
हाँ? क्यों बंद कर दिया?
मौसी नहीं चलता है.
नाही चेष्टा.
पण फणा खाली करणं बघा त्यानं.
किती बी काय काय
नाही नाही,
काय भानगड असेल त्याची? होय.
घाबरलं हो. ते घेऊन असं अं, हे करतात मग दुखापत करतात, हे करतात.
बघितलं तू?
अरे पायाकडे येईल तुझ्या ते.
रक्त सर.
एक बार भरणे चढ घातले बाहेर चढत नाही.
अरे जा ना मध्ये.
त्या वासान नग म्हणत असेल त्यांना मध्ये.
बस ना का?
वासान नगर पण म्हणत असेल मध्ये.
वास कशाचा असेल ते?
तेल भरणी.
मित्रांनो, नागाला तर रेस्क्यू केला आपण.
हम्म.
फोन कंटिन्यू.
चतुर.
हो.
नागाला रेस्क्यू केलंय आपण. भेटू दुसऱ्या ठिकाणी, नवीन ठिकाणी जिथं साप निघालाय. तर तोपर्यंत बाय.
येरेश्वरी पडतो कुठं. इथे सोडला होता. इथे इथे ह्याच ठिकाणी सोडला.